नमस्कार मित्रांनो, कसेत मजेत ना? एकदम झकास. आणि बघा मी आपला डबा उचलला आणि डायरेक्ट दुकानात निघालो. बघा तवरचं लिफ्टची वाट बघतो तेवढ्यात लिफ्ट आली आणि मग लिफ्टमध्ये थांबलो थांबलो की बघा आज कुणी नाही, एक्स्ट्रा चाललो आहे दुकानात. आपला डबा घेतला, डबा बी एवढा जड आहे ना तुम्हाला काय सांगा, लय अति जड आहे. आणि आपल्या गाडीपाशी पोहोचलो. बघा गाडीपाशी पोहोचलं की डबा लगा लगेच आटकुला आटकुला की नाही का गाडीतला चकाचक केला आणि डायरेक्ट बघा सेल्फ मारला की डायरेक्ट निघाला बघा दुकानाकडं एकदम मस्तपैकी. आणि हे बघा हे सिक्युरिटीचं पोरगं मधी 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 येत राहतं जेव्हा बघा तेव्हा गाडीच्या. तेवढंच काय तर नाही का पुढं गेलं की बघा एवढं गार लागायला लागलं ना, मस्त म्हणलं मस्त गाणे बिणे बोलत बोलत निघालं. आणि हे लेकरं बघा रोडवरच काय ना काय करत राहतं, मस्त नाही का जीवनाचे गाणे ऐकत बसलो बघा. जिंदगी ये झंड फिर भी घमंड. तेवढ्यात बघा हा मोबाईलवर हा बायकोला बोलतोय आपला मस्तपैकी, हा गावा कैसा है, हातगाड्यावाला बी तेच करतो. तेवढंच काय ना आमच्या जिंदगीत खड्डेत ना, तसेच रोडवर सुद्धा असेच खड्डेत, तेच खड्डे एन्जॉय करत चाललोय बघा. काय करा, खड्डे आणि रोड दोन्ही तर एन्जॉय चालू आहे आमचं. म्हण म्हणलं चला आयुष्यात बी खड्डेच आहे आणि रोडवर बी खड्डेच आहेत, चला मग तसंच निघलं बघा पुढं. पुढं आलं की बघा दुकानाकडे आपल्या एरियामध्ये एंट्री मारायला लागलं की हा बघा कसा फोनवर बोलतोय, इकडं नाही बघत तिकडं नाही बघत, आपल्या गर्लफ्रेंडसोबत तसाच गप्पा मारीत बसला. तसंच मी नाही का आपल्या एरियामध्ये आलो की नाही का हे मेडिकलवाले सगळे आपल्या ओळखीचे आहेत ना, त्यांच्यासोबत मस्त गप्पा मारल्या बघा थोड्या, म्हणजे हाय वाय करायचं. आणि तसंच आपल्या एरियामध्ये आलं की लगे आपल्या दुकानापाशी गाडी लाव दुकानापाशी गाडी लावली की पप्पा बघा आज इतके एवढं मोबाईलमध्ये बिझी आहेत ना काय सांगा. मग म्हणले हवा मार, मग आज मी मशीन गन घेतली, एवढं अशा बंदुकीच्या गोळ्या मारल्यासारख्या हवा मारित होतं. तेवढंच की मशीन एकदम चकाचक क्लीन करून घेतलं. म्हणलं आपल्याला घाण तर आवडत नाही ना, मग मशीन एकदम मस्त आणि एकदम क्लीन साफ करून घ्यायचं, एवढं की भारी एकदम झकासपणे आपल्याला साफसुथरं राहिलेलं बरं आहे. मग थोडं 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 काम यायला चालू झालं. मग काम आलं की म्हणलं आता कामावर जोर द्यायचा, म्हणलं इकडं नाही तिकडं नाही नुसतं काम. मग थोडंसं काम झालं की रिलॅक्स झालं बघा. पाच पप्पा झोपलेत बघा, कारण आज माझ्या पप्पाची तब्येत खराब आहे. तेवढंच काय की झोपेतून उठलं की तरी मोबाईलवर एवढे बिझी झाले की मग भूक लागली म्हणून दही आणायला गेलो. बघ दहीवाला बघा मला बघता क्षणी ओळखतो की हां आ गया. मग त्यासोबत गप्पा मारल्या, जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलं तर डायरेक्ट चार वाजता उठलं बघा. असा अवतार खराब झाला ना, आणि पप्पा आणि मी दोघं सोबत झोपलो होतो. काय करावं कामाने आणि झोपेने असा अवतार खराब होतो ना. मग आता म्हणलं कामाला सुरुवात करायची, मग असा जोर पकडला ना काम, पण आज चहाचा मूड झाला होता. मग आज नाही का मला कोणी जर पार्टनर नव्हतं ना, म्हणून आज आई दुकानात आली, मग मला म्हणलं बरं झालं पार्टनर भेटला आपल्या चहा प्यायला. मग आईला म्हणलं चहा पिणार काय, म्हणली हो लगेच. मग आईने मी मस्त चहावर फुरक्या मारल्या. मग मग नंतर तिकडं नाही बघितलं, मग आपल्या कामावर फोकस केला. एवढं फटाफट काम करत घेतलं ना, मग मागं नाही आणि काय नाही, एकदम ज फटाफट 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 काम करीत घेतलं.
कामात फुरसत न गं म्हणलं. मग प तरी पप्पा बघा कशा बातम्या ऐकतात, दुखत आहे तरी नाही का पप्पा नाही का असे झोपून बातम्या बघतात कसं. मग आपलं झोळणं टांगलं आणि या टेलरचे कपडे द्यायचे होते ना, त्यांना कपडे दिले. आपलं सगळं काम संपलं होतं. म्हणलं आता एकदम रिलॅक्स झालतो. मग नाही का डायरेक्ट नाही का निघालो बघा. आज आपल्याला पार्सलला सुद्धा आणायला जायचं, म्हणजे बहिणीच्या मुलीला सुद्धा आणायला जायचं. मग एकदम हळू किस्सात निघालो बघा आपण झकासपणे. मग एकदम मस्तपैकी चाललोय बघा, पार्सलला घेतो आणि तसंच आपल्या घराकडे निघतो. घराकडे निघताना सुद्धा नाही का वातावरण गार लागायला लागलं, कारण थंडी भरपूर सुटली ना. मग गार वातावरणामुळे बी नाही का भरपूर दुखणे बिकणे यायला लागले. तरी काय करा चालेल, आपलं काय आपल्या जिंदगीतच दुखणे चालू होते, हे दुखणे म्हणून काय चाला. मग तसाच पुढं गेलो की नाही का आज मग लवकर चाललो आहे. आज नाही का मस्तपैकी नाही का बिल्डिंगमध्ये पोचलो बघा. बिल्डिंगमध्ये पोचलो की नाही साईबाबाचं दर्शन घेतलं आणि बघा किती सामान घेऊन चाललो आहे, दोन थैल्या, काय काय घेऊन सांगतो. आणि तुम्हाला सांगतो आपली व्हिडिओ आवडली.